Hmm. नमस्कार मार्गदर्शनच्या माध्यमातून आपण जो गृह उद्योग महिलांसाठी देतोय तर त्याच्यामध्ये आपण आपण फुलवातींचं मशीन दिलं होतं तर आज फुल याताई आणि स्थानिक येत आमच्या इथल्या सिलोडच्या त्यामुळे रोज त्या एक किलो माल घेऊन जात आहे आणि रोज आपल्याला माल करून आणून देत आहे तर त्यांनी अशा पद्धतीत माल आपल्याला पॅकिंग करून आणून दिलेला आहे आणि अतिशय एकदम छान काम करून करतायत ते एकदम मस्त तयार करून आणून देत आहेत तर आज आपण त्या ताईंचं पेमेंट केलेलं आहे आणि त्या असं करतात रोज एक किलो मावत्या घेऊन जातात आणि रोज आपल्याला एक किलो मालट्या आणून देतात तर ताईंचं आज पेमेंट झालेलं आहे ताई बोलतील आतापर्यंत ताईने किती या उद्योगातून किती पैसे कमवले हे पण ताई सांगतील आपल्याला मी ताईकडून एक फेब्रुवारीला मशीन घेतली होती मी पहिले पहिल्या महिन्यात मी समजा दहा हजार पर्यंत पेमेंट घेतलं ताईकडून आणि आता परत दहा हजार दोन महिन्यात मी वीस हजार रुपये पेमेंट घेतलंय मी रोज एक किलो माल घेऊन जाते आणि एक किलो माल परत ताईंना आणून देते पॅकिंग सहित अडीचशे रुपये किलो प्रमाण स्थानिक असल्यामुळे ताईंना शक्य होतंय की रोज एक किलोचा माल घेऊन द्यायचा आणि एक किलोचा आणून द्यायचा तर ताई असं छान उत्कृष्ट उत्कृष्टमध्ये काम करतायत एक यशस्वी उद्योजिका झाल्यात त्या मावली माध्यमातून तसंच्या की नाही आणि एकदम काम कसं वगैरे गर माल वगैरे कसं भेटतोय सांगा नाल ताईकडून मी पाचशे रुपये किलो प्रमाणे माल नेते आणि अडीचशे रुपये साडेसातशे रुपये ताईकडून पॅकिंग सहित घेऊन जाते चालेल धन्यवाद <laughs>